सकाळी 7 वाजतापासून 9 वाजेपर्यंत चंद्रपूर मतदारसंघामध्ये केवळ 8% मतदान झालं. आज आपल्यासोबत केंद्रीय गृहराज्यमंत्री आणि सध्या राष्ट्रीय मागासवर्गीय आयोगाचे अध्यक्ष आदरणीय हंसराज अहिर आपल्यासोबत आहेत. चंद्रपूरमधील सिटी हायस्कूल शाळेमध्ये त्यांचं मतदान आहे. एक सामान्य मतदार ज्याप्रमाणे मतदान करतात त्याप्रमाणे येऊन ते या ठिकाणी मतदान करतात. आपण बघू शकता, संपूर्ण लाईनीमध्ये लागलेले आहेत ते. भैया, या संपूर्ण लोकशाहीच्या पर्वावर आपण काय सांगाल?
आपण खरा शब्द वापरला की हा लोकशाहीचा पर्व आहे आणि मतदानाचा अधिकार आम्ही बजावतो. मी आपल्या माध्यमातून जनतेला, मतदारांना विनंती करतो की आपण घरी बसू नका. ऊन आहे हे खरं आहे. चंद्रपूरकरांना ऊन नवीन नाही. आम्ही 48 टेम्परेचरमध्ये जगणारी माणसं आहोत. म्हणून आज तुम्ही म्हटल्याप्रमाणे 8% मतदान झालेलं आहे. वाढेल मतदान, 80% होईल, मला विश्वास आहे. जनतेने मतदानामध्ये भाग घ्यावा हे आवाहन करतो आणि प्रत्येकाने याच पद्धतीनं मतदानात भाग घेतला पाहिजे की सगळ्या नागरिकांना समानतेचा अधिकार आहे लोकशाहीमध्ये. सगळ्यांना एकच मतदान देता यायचं, एक मत द्यायचा अधिकार मलाही आहे, सगळ्यांना आहे. मग मी सगळ्यांनी लवकर येऊन लाईन कमी राहील म्हणून मतदान करावं.
धन्यवाद. लोकशाहीच्या या उत्सवामध्ये, पर्वामध्ये आदरणीय केंद्रीय गृहराज्यमंत्री हंसराज अहिर यांनी अतिशय सामान्य मतदाराप्रमाणे येऊन मतदानासाठी आपला अधिकार ते बजावत आहेत. Adhunik Kesari करता श्याम येळावी, चंद्रपूर.
शाही लगाने का चाहिए.
विकास, विकास, विकास.
दिखा दो, झूठा झूठ दिखा दो.
भैया, भैया, इधर.
हो, वरती करा ना.
झालं?